Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महिला दिनानिमित्त 8 मार्चला राज्यातील लाडक्या बहिणींना राज्य सरकारकडून खास गिफ्ट देण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन हप्ते एकत्र म्हणजेच 3000 रुपये मिळणार आहेत. सोमवारी विधिमंडळ परिसरात माध्यमांशी बोलताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सोमवारी सुरुवात झाली आहे. या दरम्यान माध्यमांशी बोलताना मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की, लाडकी बहीण योजनेवरून विरोधक सुरुवातीपासूनच आरोप करत आले आहेत. गेल्या महिन्यात जवळपास 2 कोटी 40 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. फेब्रुवारी महिन्यातही तसाच लाभ मिळणार आहे. विरोधकांना ही योजना खुपते. या योजनेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याने विरोधकांमध्ये नैराश्य पसरले आहे. पण कोणत्याही परिस्थितीत ही योजना सुरू राहणार असल्याचे तटकरे यांनी सांगितले. लाडक्या बहिणींना 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे हप्ते मिळणार आहेत. 5 मार्चपासून प्रक्रिया सुरू होणार असून 8 मार्चपर्यंत बँक खात्यात पैसे जमा होतील, असेही तटकरे यांनी यावेळी सांगितले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.